नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे दोडक्याचा ठेचा. सहसा दोडका कोणाला आवडत नाही, पण ह्या पद्धतीने जर ठेचा बनवला तर नक्कीच आवडेल, एकदा करून बघा. त्यासाठी पाव किलो दोडका घेतला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो चिरून घेतला बारीक. आता मिरची, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेऊया. मिरची आपली वाटून झाली आहे. आता मिक्सरला दोडका लावून घ्यायचा आहे, जाडसर वाटून घ्यायचा आहे दोडका. पाट्यावर ठेचला तर आणखीन छान लागतो. दोडका आपला वाटून झाला आहे, जाडसर वाटून घेतलाय. दोन पळी तेल टाकायचे. तेल आपलं गरम झाले, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून, जिरे मोहरी तडतडले की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो टाकून गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. कांदा परतवून झालाय, मिरची टाकून घ्यायची आता. मिरची एक मिनिटासाठी परतवून घ्यायची. पाव चमचा हळद टाकायची आहे. ठेचून घेतलेला दोडका टाकायचा आहे. पाववाटी डाळ भिजत घातली होती मुगाची, ती टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया आता. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे शिजायला. आता एकदा हलवून घेऊया. तयार झाला आपला दोडक्याचा ठेचा. खूप छान लागतो भाकरीबरोबर खायला. बऱ्याच जणांना दोडका आवडत नाही, अशा पद्धतीने केला तर कोणी पण आवडीने खाईल. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.